श्री स्वामी समर्थ. घराबाहेर आंब्याचं झाड लावणं शुभ की अशुभ? वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की घराच्या बाहेर कोणते झाडं लावावी, ते किती शुभ आहेत ते आपण जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार आवळ्याचं झाड हे भगवान विष्णू भगवान विष्णू यांना प्रिय आहे. आवळ्याच्या झाडावर सर्व देवतांचा वास असतो असं म्हणतात. आपल्या मनातली इच्छा पूर्ण करणारं झाड अशी देखील या झाडाची ओळख आहे. पण जेव्हा हे झाड तुमच्या घराच्या उत्तर किंवा पूर्वेला दिशेला पूर्व दिशेला असेल तेव्हाच ते आपल्याला लाभदायक आपलं मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार अशोकाच्या झाडाला अत्यंत शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार असं म्हणतात की ज्या घरासमोर हे झाड लावलं जातं तिथे सुख आणि शांती नांदते. तसेच घराच्या बाहेर अशोकाचं झाड लावल्याने अशुभ वृक्षांचे अशुभ प्रभावही नाहीसे होतात असंही मानलं जातं. पण वास्तुशास्त्रामध्ये शमीला शुभ परिणाम देणारी वनस्पती मानली जाते. असं म्हणतात की शमीच्या रोपाची पूजा केल्याने शनीची कृपा कुटुंबावर आपल्या राहत असते. पण त्याची सावली घराबाहेर पडू नये म्हणून घराच्या मुख्य गेटच्या डावीकडे थोड्या अंतरावर बसवावी. केवळ असे केल्याने त्याचे उत्तम परिणामसुद्धा आपल्याला मिळतात. आता घराच्या जवळ चुकूनही आंब्याचं झाड लावू नये. हे झाड मुलांसाठी हानिकारक मानले जाते का? तर याचं कारण म्हणजे एकदम सोपं आहे की लहान मुले आंबे तोडण्याचा लोभापोटी झाडावर चढून पडू शकतात, त्यामुळे दुखापत होऊ शकते. यासाठी आंब्याचं झाड घरापासून आपल्या दूर लावावं. वास्तुशास्त्रानुसार घराच्या बाहेर केळीचं झाड लावणं खूपच शुभ मानले जाते. या वनस्पतीमध्ये भगवान विष्णूंचा वास असल्याचे आपल्याला सांगितले जाते. दर गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केली जाते. असं म्हणतात की ज्याची स्मरणशक्ती खूपच कमी आहे त्यांनी केळीच्या झाडाखाली बसून अभ्यास केल्यास ते शंभर टक्के बुद्धिमान होतात. अश्वगंधा ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे, पण वास्तुशास्त्रात हे झाड फार शुभ मानलं आहे. घरामध्ये जर वाद सुरू असल्यास केतूला शांत करण्यासाठी अश्वगंधाचे मूळ घरातील मंदिरात ठेवावे आणि त्याची दररोज पूजा करावी असं सांगितलं जातं. असे केल्याने दोष शंभर टक्के नाहीसे होतात आणि आपल्या घरामध्ये सुख आणि शांती नांदते. श्री गुरुदेव दत्त. ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका.